नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव शेकडो अनुयायांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मागील 2 दिवसांपासून जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 11 वाजता Republican Party of India Talegaon Dabhade शहराच्या वतीने आयोजित कार्यक्रमास तळेगाव शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सायंकाळी गाव भागातून रमाकांत तरुण मंडळाच्या वतीने शेकडो अनुयायांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. Republican Party of India Talegaon Dabhade शहराच्या वतीने आयोजित कार्यक्रमात मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी शुभेच्छा दिल्या. पाहुयात.
मी प्रथमतः आपल्या सर्वांना, मावळच्या जनतेला आजच्या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न होते आणि आपल्या मावळ तालुक्यात देखील प्रत्येक भागात, प्रत्येक गावात, वाड्यापाड्यावर देखील जयंतीचा उत्सव आनंदाने संपन्न होताना आपण पाहतोय. आज तळेगाव दाभाडे शहरामध्ये देखील वेगवेगळ्या भागात ह्या उत्सवाला सुरुवात होत असताना काल, आज, उद्या, परवा असे 4 ते 5 दिवस वेगवेगळ्या भागामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून ही जयंती मोठ्या थाटामाटात संपन्न होते. थोड्याच वेळामध्ये तळेगाव दाभाडे शहरात एक गाव एक जयंती ही संकल्पना ठेवून आपल्या सर्व सहकाऱ्यांनी मोठी भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी आयोजित केली आहे. या ठिकाणी देखील आपल्या सर्वांना पोहोचायचं आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिली, शिका, संघटित वा संघर्ष करा, हा मूलमंत्र घेऊन आपण सर्वजण या देशामध्ये, राज्यामध्ये एक संघ होऊन, एक विचारधारेच्या पलीकडे जाऊन एक मानवतेचा संदेश घेऊन आपण जगत असताना बाबासाहेबांनी जे संविधान घालून दिलं, त्या संविधानावरती आज संपूर्ण देश देखील उभा आहे आणि या महामानवाच्या जयंती मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक या जयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.